उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला इतिहास घडवायचा आहे. आपण बघितलं असेल, हे 5 वर्षाची कारकीर्दमध्ये 2.5 वर्षाचा कार्यकाळ जर बघितला असता तर काळ्या इतिहासामध्ये त्याची नोंद करावी अशा स्वरूपाचा कारभार त्या सध्याच्या राज्याच्या सरकारनं केला, हे आपण सगळे उघड्या डोळ्याने बघतोय. ते कायदा मानायला तयार नाहीत, ते कोर्ट मानायला तयार नाहीत. हम करे सो कायदा अशी ह्यांची भूमिका झालेली आहे. काही केलं तरी आमचं काही वाकडं होणार नाही अशी मानसिकता ह्या लोकांची झालेली आहे. आणि म्हणून ह्या लोकांना जमिनीवर आणण्याचं काम येणाऱ्या 20 तारखेला तुम्हाला आम्हाला करायचं मित्रांनो, लक्षात ठेवा. मी आदरणीय पवार साहेबांना सांगू इच्छितो, 2014 ते 19 ह्या काळामध्ये आदरणीय विजयरावजी भांबळे साहेब आमच्या जिल्ह्यातल्या 4 आमदारामध्ये सगळ्यात ऍक्टिव्ह पर्सन आमदार म्हणून काम करणारा आमदार कोण होता तर भांबळे साहेब होते. सकाळी 6ला उठून 7 वाजता गावामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधणारा आमदार कोण होता तर भांबळे साहेब होते. परंतु ह्या लोकांनी कूटकारस्थान करून ह्यांना 2019 निवडणुकीमध्ये पराभवाला समोर जावं लागलं. आणि त्यानंतर झालेल्या सध्याच्या विद्यमान आमदार ह्यांची पण कारकीर्द आपण बघितली आहे. ह्यांचा अर्धा सहवास असतो परभणीमध्ये, चाराने परभणीत, चाराने जिंतूरमध्ये आणि आठाने पुण्यामध्ये. आता मला सांगा, आपल्या दैनंदिन गरजामध्ये अडीअडचणीमध्ये आपल्याला रात्री 2 वाजता सुद्धा जर फोन लावला तर आपल्यासाठी अवेलेबल होणारा आपल्याला माणूस पाहिजे का not reachable असणारा माणूस पाहिजे हे तुम्ही ठरवायचं. म्हणून मित्रांनो, आता भांबळे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की मताला 5-5 हजार रुपये देण्याची मानसिकता ह्यांनी चालू केलेली आहे. आणि भांबळे साहेबांनी सांगितलं की आपण या पैशाला बळी पडू नका. मी तर एवढं म्हणेन, हे सगळे पैसे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आहेत. अर्धे अर्धे पैसे जिंतूर सेलू मधल्या सगळ्या रस्त्याचे आहेत. आता सेलूमध्ये आपण बघितलं असेल 100 कोटी रुपयाचे सिमेंट रस्ते, हे शेतकऱ्या हे काम हे कुठं केले? शहरामध्ये नाही केले, जिथं नव्यानं प्लॉटिंग केलेले आहेत त्या प्लॉटिंग मध्ये एकही घर नाही, अशा ठिकाणी हे रस्ते करून मला वाटतंय त्या प्लॉटिंग वाल्याकडून मलिदा खाल्ला असावा अशी परिस्थिती नाकारता येत नाही.
सगळे पद ह्यांना यांच्या घरात पाहिजेत. मध्यवर्ती बँकेचे संचालक ह्यांच्याच घरात चार चार, एक पडला दुर्दैवानं म्हणावं, 3 संचालक, बाप, 2 मुली. मार्केट कमिटीला पैसे खर्चायला लावले एकाला, सभापती केलं भावाला. आता मला सांगा, अशी नियत जर ह्यांची असल, मड्यावरचं लोणी खाणारे हे लोक, यांना यांची जाणार आहे. तर उद्या 20 तारखेला आपण त्यांची जागा दाखवणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. मी तर तुम्हाला म्हणलं आताच की ह्यांचा पैसा कुठून आलाय, कसा आलाय. हे पैसा भांबळे साहेब जरी म्हणले असतील बळी पडू नका, तर मी तुम्हाला मायबापाच्या इमानदारीने तुम्हाला सांगतो, पैसे घ्यायचे, यांचे पैसे घ्यायचे, पण शेवटी मतदानाचा अधिकार तुमच्या हातात आहे मित्रांनो. आणि ते मतदान कोणाला करायचंय तुम्हाला कोणी अडवणार नाही, कोणी बघणार नाही. नीट मध्ये जायचं आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करून मोकळं व्हायचं. ही भूमिका घेतल्याशिवाय यांना यांची जागा दिसणार नाही. अरे इथला अधिकारी वैतागून गेला. एक अधिकारी या जिंतूर सेलूमध्ये काम करायला तयार नाही. कोणी अधिकारी आला की आम्ही म्हणेल तसंच कर. इथल्या उपविभागीय अधिकाऱ्याकडे जिंतूर नगरपालिकेचा चार्ज होता. काम न करता खोटे बिल नेऊन म्हणायचं. शेवटी त्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी कलेक्टरला सांगितलं की साहेब मला सक्तीच्या रजेवर पाठवा, मी या ठिकाणी काम करू शकत नाही. एवढी दयनीय अवस्था, एवढी पैशाची हाव कशासाठी? कुण्या कार्यकर्त्याला तर काही देणार नाहीत साहेब. ह्यांच्याकडं सगळे खडीचे कारखाने ह्यांचेच, गुत्तेदारी ह्यांचीच. साहेब कार्यकर्त्याला काम जरी दिलं असलं तर ते त्यांच्या नातेवाईकाच्या रजिस्ट्रेशनवरच, आणि त्याला बिल देताना अगोदर त्याचा माल काढून घ्यायचा आणि एवढे उरलेत घेतो तर घे नाही तर जाय. म्हणजे एक कार्यकर्ता सुद्धा ह्यांचा समाधानी नाहीये. 15-15% डीपीडीसीचे पैसे विकले. नंतर ती डीपीडीसी आम्ही कोर्टात आमचे काही कार्यकर्ते कोर्टात गेल्यामुळे ती डीपीडीसी रद्द झाली. नंतर पैसे सुद्धा द्यायची मानसिकता ह्यांनी लोकांची ठेवली नाही. एवढे हे अप्पलपोटी लोक, ह्यांना येणाऱ्या 20 तारखेला मित्रांनो लक्षात ठेवा, दुनिया इकडे तिकडे होईल, भांबळे साहेब आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आता या सरकारनं आपण बघितलं असेल की लोकसभेला ज्या पद्धतीने तुम्ही आम्ही यांना धडा शिकवला, महाराष्ट्रातल्या 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीला दिल्या. त्यानंतर ह्यांना साक्षात्कार झाला की आमची लाडकी बहीण परेशान आहे.
आणि मग लाडक्या बहिणीला दिले किती? राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला, 1500 रुपये. अरे माझ्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला जर तुम्ही योग्य भाव दिला असता तर हे भीक नको पण कुत्रावर म्हणण्याची वेळ शेतकऱ्यावर सध्या येऊन बसली आहे. आज मला सांगा, एखादा अल्पभूधारक शेतकरी 5 एकरवाला त्याच्या शेतामध्ये 5 एकर सोयाबीन पेरले, आपण 10 क्विंटलचा नका धरू, 8 क्विंटलचा उतार धरू, 8 पंचे 40 क्विंटलचा सोयाबीनला जर 6,000चा भाव मिळाला असता तर 80,000 रुपयाचं उत्पन्न मला वाढून मिळालं असतं. हे 12,000 काढले तर मला या ठिकाणी 62, आपलं 18,000 काढले तर मला 62,000 रुपये माझ्या पुन्हा पदरात पडले असते. पण ह्यांनी हे नाही केलं. शेतकऱ्याच्या घरात सोयाबीन आल्यानंतर ह्यांनी बाहेरून तेल आयात केलं. शेतकऱ्याच्या घरात कापूस आल्यानंतर यांनी गटाने बाहेरून आणल्या. कारण शेतकरी असाच उपाशी पोटी राहिला पाहिजे आणि माझा गुजराती बांधव पुरा भारत देशामध्ये व्यापार करून सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. ही नीती या भाजपवाल्याची मित्रांनो लक्षात ठेवा. हे कोणाचेच नाहीत. प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, देशामध्ये काय करायचं तर फक्त अराजकता निर्माण करायची, समाजा समाजामध्ये ते निर्माण करायचं. कोणीतरी उठते ह्या धर्माबद्दल बोलते, कोणी उठते त्या धर्माबद्दल बोलते. ते एक नारायण राणे साहेबाचं पोरग ते वेगळेच बोलते, हिंदूच्या रॅल्या काढणं. अरे आता कसा तुला हिंदू आठवला लोकसभा झाल्यावर, पहिले नाही आठवला. आणि उद्या जंग जर झाली तर हे भाजपवाले घरात आणि खान साहेब आणि रावसाहेब रस्त्यावर, मेले तर हे आणि मजा मारली तर हे नाही. म्हणून मित्रांनो, यांच्या कुठल्याही भूलथापाला आपण बळी पडायचं नाही. मी मुस्लिम समाजाचं सुद्धा कौतुक करीन. एवढे काही प्रसंग यांनी या समाजावर आणण्याचा प्रयत्न केला की हे चिडून काहीतरी दंगल घडून आणतील आणि आपल्याला हिंदू समाज एकत्र करून मतदान घेता येईल. पण मुस्लिमांनी खूप संयम बाळगला, खूप चांगल्या प्रकारचं प्रदर्शन केलं आणि ह्यांना कुठेही संधी दिली नाही. आता आलेल्या उद्याच्या 20 तारखेला लोकशाहीतलं पवित्र दान आपल्याला मतदान करायचंय आणि ते मतदान आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून आदरणीय विजय भांबळे साहेबाला निवडून देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे जाहीर आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.